हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत घरच्या घरी Jeera butter, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरू करूया. मी इथे एक चाळणी घेतली आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत दोन वाट्या maida. सूपची जेवढी वाटी असते तेवढे दोन वाट्या मी इथे maida घेतला आहे. आता आपण त्यात टाकूया अर्धा चमचा baking powder, पाव चमचा baking soda. हे आपण गाळून घेऊया. त्यात आपण टाकणार आहोत पाऊण चमचा jeera, अर्धा चमचा मीठ. हे छान मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत दोन चमचे Loni. हे घरी बनवलेलं Loni आहे, ते आपण छान त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे छान मिक्स झाल्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत कोमट पाणी. आता आपण त्यात थोडं थोडं कोमट पाणी ॲड करून घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. हा गोळा घट्टच हवा. एका मोठ्या बाउलमध्ये किंवा घमेल्यामध्ये आपण वाळू टाकली आहे. आता आपण हे दहा मिनिटांसाठी प्रीहीट करून घेऊया. तोपर्यंत आपण बटर बनवून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण छोटे छोटे बटर करून घेऊया. हे पीठ जर सैल झालं तर तुमचे बटर हे सॉफ्ट होतील, म्हणून हे पीठ घट्टसर भिजवायचं आहे. आता आपण त्याचे बटर बनवून घेऊया. खूप न मळता तसाच आपण गोळा बनवून घेतला आहे. आता त्यावर आपण थोडं थोडं दूध लावूया. दुधाने त्याला छान कलर येईल.
हे बटर तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा बेक करू शकता. दोनशे डिग्री सेल्सिअस लो सेल्सिअसवर पस्तीस ते चाळीस मिनटं ओव्हन प्रीहीट करून घ्यायचं आहे आणि तुम्ही त्यावर बेक केले तरी चालतील. वाळू छान गरम झाली आहे. मीडियम फ्लेमवर पंधरा मिनटं तर त्यानंतर लो फ्लेमवर पंधरा मिनटे आपण बटर बेक करून घेऊया. हे बटर मध्ये मध्ये आपण पलटून घेणार आहोत. आता आपण पुन्हा हे लो फ्लेमवर पंधरा मिनटे बेक करून घेऊया. आपण दोन ते तीन वेळा हे हलवत राहायचे आहे. तुम्ही बघू शकता आपले बटर रेडी झाले आहे. कढईपेक्षा हे ओव्हनमध्ये खूपच छान होतात. तुम्ही बघू शकता हे थोडे गरम आहे म्हणून हे थोडेसे सॉफ्ट आहेत. हे थंड झाल्यानंतर पूर्णपणे कडक होतील. तुम्ही बघू शकता आपले बटर रेडी झाले आहे. नक्की घरी ट्राय करून बघा. पहिल्यांदा करत असाल तर अगदी थोडेसेच करून बघा, त्यानंतर तुम्ही बनवू शकता. नक्की घरी ट्राय करा.